श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी मनीषा. या व्हिडिओमध्ये आपण एक ते सात जुलै या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य पाहणार आहोत. यामध्ये तुमच्यासाठी राशीनुसार शुभरंग आणि शुभमंत्रही सांगणार आहे, जेणेकरून तुमच्या राशीचे या आठवड्यात ग्रहबळ वाढून सकारात्मक वातावरण निर्माण होईल. तसेच तुमच्या सभोवतालच्या नकारात्मक गोष्टींना, घटनांना सामोरे जाण्यासाठी तुम्ही अधिक सक्षम व्हाल. या व्हिडिओमध्ये आपण तुमचे करिअर, व्यवसाय, आरोग्य, कुटुंब, मित्र व नातेवाईक, प्रेम जीवन तसेच सभोवतालच्या व्यक्तींचा खरे खोटेपणा यासंबंधीही पाहणार आहोत. चला तर मग जाणून घेऊयात एक जुलै ते सात जुलै या आठवड्याचे साप्ताहिक राशी भविष्य. मेष राशी. या आठवड्यात मेष राशीने पांढरा व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम चतुर्भुजाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी वरिष्ठांच्या दबावामुळे तुमच्यावर ताण जाणवेल. या आठवड्यात तुम्ही तुमच्या कुटुंबासोबत वेळ घालवाल, परंतु तुमच्या चिडचिडेपणामुळे कौटुंबिक वातावरण बिघडेल. प्रवास करताना सावधगिरी बाळगा, अपघात होण्याची शक्यता आहे. तुमच्या खर्चात वाढ झाल्याने तुमचे बजेट बिघडेल. विचार न करता कुठेही पैशाची गुंतवणूक करू नका. या आठवड्यात विद्यार्थ्यांना अभ्यासात जास्त मेहनत करावी लागेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत वेळ शेअर केल्याने तुमच्यातील प्रेम वाढेल व नाते अधिक घट्ट होईल. या आठवड्यात तुमची अस्वस्थता तुम्हाला त्रास देऊ शकते. काही लोकांना रक्तदाबाचा त्रास जाणवेल. या आठवड्यात तुमच्या मनातील इच्छा पूर्ण होण्याचीही शक्यता आहे. वृषभ राशी. या आठवड्यात वृषभ राशीने गुलाबी व निळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम देवेशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात व्यावसायिकांना येणाऱ्या अडचणी कमी होतील. जे काही चुकीचे होते ते दुरुस्त होईल. परदेशात जाण्याचे योग येतील. कौटुंबिक कार्यक्रमात तुम्ही सहभागी व्हाल. तसेच कुटुंबासोबत एखाद्या पावसाळी सहलीलाही जाल. विद्यार्थ्यांना परीक्षेत वेळ अपुरा पडेल, त्यामुळे वेळेचे नियोजन करायला शिका. तुम्ही तुमच्यासाठी हवी असलेली वस्तू घेऊ शकता. जमिनीचे प्रकल्प करू नका किंवा जमिनीत गुंतवणूक करू नका. मोबाईल चॅट आणि व्हिडिओ कॉलद्वारे तुम्ही तुमच्या प्रिय व्यक्तीच्या संपर्कात राहिल्याने तुमचे मन प्रसन्न राहील. निरोगी राहण्यासाठी नियमित चालणे किंवा योगासने करणे अत्यंत गरजेचे आहे. या आठवड्यात नवनवीन योजना व कल्पना अंमलात आणण्यात तुम्ही यशस्वी व्हाल.
मिथुन राशी. या आठवड्यात मिथुन राशीने हिरवा व सोनेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जगन्नाथाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात वेळेत काम पूर्ण केल्याबद्दल तुमचा सन्मान होईल. व्यवसायात नवीन योजना राबवण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. विद्यार्थ्यांनी कोणताही निर्णय घेण्याआधी पालकांचा सल्ला अवश्य घ्या. स्पर्धा परीक्षांना बसलेल्या विद्यार्थ्यांनी अनावश्यक गोष्टींचा अभ्यास टाळा. तुमच्या जोडीदाराचा पाठिंबा तुमच्या अनेक इच्छा पूर्ण करेल. या आठवड्यातील ग्रहमान आर्थिक समृद्धी प्राप्त करण्यास मदत करेल. तुमच्या प्रिय व्यक्तीसोबत सर्वच गोष्टी शेअर करू नका, यामुळे गैरसमज वाढतील. सर्दी, ताप, खोकला या आजारांचा सामना या आठवड्यात करावा लागेल. या आठवड्यात बोलताना अत्यंत काळजी घ्या. आपल्या एखाद्या चुकीच्या शब्दामुळे गोष्टी बिघडू शकतात, तसेच वादही होऊ शकतात. कर्क राशी. या आठवड्यात कर्क राशीने पिवळा व चंदेरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जगदीशाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमची शारीरिक व मानसिक स्थिती मजबूत असेल. व्यावसायिक कामे वेळेत पूर्ण केल्यास नवीन संधी चालून येतील. जे आजवर तुमचा विरोध करत होते या आठवड्यात तुम्ही त्यांच्यावर मात कराल. कुटुंबासोबत अधिकाधिक वेळ घालवल्याने आठवडाभर उत्साही राहाल. विद्यार्थ्यांनी अभ्यासाचे वेळापत्रक बिघडू देऊ नये. या आठवड्यात आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे, त्यामुळे आर्थिक व्यवहार सावधगिरीने करावेत. प्रिय व्यक्तीबरोबर वादाचे प्रसंग निर्माण होतील, त्यावर वेळीच मार्ग काढणे गरजेचे आहे, नाहीतर नाते तुटण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात मानसिक त्रास, चिंता वाढेल. यासाठी धार्मिक कार्यक्रमात सहभागी होणे गरजेचे आहे. तसेच काही विधी करून घेतल्यास पुढे येणारा काळ सुखकारक ठरेल. सिंह राशी. या आठवड्यात सिंह राशीने पांढरा व हिरव्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम आदित्याय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात प्रवास करणाऱ्या लोकांना वेगळ्या प्रकारचा अनुभव मिळेल. कोर्ट कचेरीच्या कामात बऱ्याच व्यक्ती व्यस्त राहतील. तुमच्या योग्य नियोजनामुळे आर्थिक बाजू मजबूत होईल. कुटुंबात आई वडिलांसोबत वाद होण्याची शक्यता आहे. स्पर्धा परीक्षांची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांनी अधिक अभ्यास करणे गरजेचे आहे. या आठवड्यात दुसऱ्याकडून पैसे उसने घेणे आणि दुसऱ्याला पैसे उसने देणे या दोन्ही गोष्टी तुम्ही टाळल्या पाहिजेत. प्रिय व्यक्तीबरोबरचे तुमचे नाते या आठवड्यात आणखीनच खुलेल. दोघांमधील विश्वास अधिक घट्ट होईल.
हाय कोलेस्ट्रॉलचा त्रास असलेल्या लोकांना खाण्यापिण्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. जवळच्या मित्रांसोबत वाद होतील, परंतु मैत्री तुटणार नाही याची विशेष काळजी घ्या. कन्या राशी. या आठवड्यात कन्या राशीने हिरवा व गुलाबी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम केशवाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. व्यावसायिक दृष्टिकोनातून हा आठवडा खूप चांगला जाणार आहे. कौटुंबिक समस्या सर्वांसमोर आणू नका, नाहीतर उगाचच तुमची बदनामी होईल. या आठवड्यात काही लोक नवीन योजना आखण्याचा प्रयत्न करतील. नवीन खरेदीमुळे आर्थिक ताण वाढेल. विद्यार्थी त्यांच्या करिअरसाठी खूप मेहनत करतील. शेअर बाजारात काही प्रमाणात गुंतवणूक करण्यासाठी हा आठवडा चांगला आहे. या आठवड्यात तुम्ही विविध मार्गांनी पैसे कमावू शकता. प्रिय व्यक्तीबरोबर एखाद्या गोष्टीवर जास्त चर्चा करू नका, यामुळे वाद वाढतील आणि प्रेमसंबंधामध्ये दुरावा निर्माण होईल. नियमित व्यायाम, योगासने करणे आरोग्यासाठी गरजेचे आहे, नाहीतर वजन वाढीची समस्या जाणवेल. या आठवड्यात तुम्ही सर्वच क्षेत्रात इतरांच्या पुढे राहण्यात यशस्वी व्हाल. तूळ राशी. या आठवड्यात तूळ राशीने पिवळा व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम जनार्दनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी वादाचे प्रसंग निर्माण होतील. व्यवसायात काही अडचणींना सामोरे जावे लागेल. सोमवार आणि मंगळवारच्या दिवशी खूप महत्त्वाची कामे करू नका, कारण त्यात फारसे यश मिळणार नाही. पालकांनी मुलांच्या भावना समजून घेतल्यास आणि त्यांच्या दृष्टिकोनातून गोष्टी पाहिल्यास मुले चांगले यश मिळवताना दिसतील. परीक्षा देताना विद्यार्थ्यांचा काही प्रश्नांच्या बाबतीत गोंधळ होईल. या आठवड्यात प्रॉपर्टी डीलर्सना नफा मिळेल. एखाद्या विशेष व्यक्तीने तुमच्या केलेल्या कौतुकाने तुम्ही खूप आनंदी व उत्साही राहाल. धार्मिक ठिकाणी गेल्यामुळे मानसिक शांती आणि आराम मिळेल. या आठवड्यात विविध प्रकारच्या कामामुळे तुमच्या व्यक्तिमत्वात सकारात्मक बदल घडतील. वृश्चिक राशी. या आठवड्यात वृश्चिक राशीने लाल व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम लक्ष्मीकांताय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुमचे सकारात्मक विचार हेच कामाच्या ठिकाणी यश खेचून आणतील. व्यावसायिकांना आर्थिक अडचणींचा सामना करावा लागेल. सध्या सुरू असलेल्या काही कामांमध्ये अडथळेही निर्माण होतील. कुटुंबाच्या विरोधात काम केल्याने घरगुती वातावरण बिघडेल. वाईट मित्रांच्या संगतीने अभ्यासात अडथळे येतील. या आठवड्यात तुमचा बँक बॅलन्स वाढलेला असेल. काही लोकांच्या मौल्यवान वस्तू तुटण्याची किंवा हरवण्याचीही शक्यता आहे.
तुमच्या प्रिय व्यक्तीबरोबर हा आठवडा खूप आनंदात जाईल. या आठवड्यात तुमचा सकारात्मक दृष्टिकोन तुम्हाला उत्साही ठेवेल. तसेच तुमचे व्यक्तिमत्व इतर व्यक्तींवर प्रभाव टाकेल. असे असले तरी प्रतिष्ठित व्यक्तींना विरोध करू नका. तुमचे खूप मोठे सामाजिक नुकसान होऊ शकते, त्यामुळे काळजी घ्या. धनुराशी. या आठवड्यात धनुराशीने गुलाबी व पिवळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम निरंजनाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात कामाच्या ठिकाणी अनेक जण तुमच्या विरोधात कट कारस्थान करतील, परंतु तुमच्या हुशारीमुळे त्यांना यश मिळणार नाही. व्यवसायात चांगली प्रगती होईल. तसेच तुम्ही नवीन ग्राहकांशी संपर्क निर्माण कराल. जवळच्या व्यक्तींशी संवाद साधण्याचा प्रयत्न करा. तुमच्या जोडीदाराकडे दुर्लक्ष करू नका. त्याच्या बोलण्याचा आदर करा, नाहीतर कुटुंबातील वातावरण बिघडेल. विद्यार्थ्यांनी चिडचिड कमी करा, नाहीतर त्याचा अभ्यासावर वाईट परिणाम होईल. या आठवड्यात अनेक खर्च वाढतील, त्यामुळे आर्थिक अडचणीही वाढतील. प्रिय व्यक्तीबरोबर तुम्हाला व्यवहारिक आणि वास्तववादी राहणे गरजेचे आहे. या आठवड्यात आरोग्याची विशेष काळजी घेणेही गरजेचे आहे. अनपेक्षित प्रवासामुळे तुम्हाला थकवा जाणवेल. मकर राशी. या आठवड्यात मकर राशीने राखाडी व केशरी रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम पद्मनाभाय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्ही एखाद्या नवीन व्यक्तीच्या मदतीने तुमच्या कामात प्रगती करू शकाल. काही लोकांची दुसऱ्या शहरात बदली होण्याचीही शक्यता आहे. या आठवड्यात बांधकामाची कामे वेगाने सुरू होतील. घर बांधणी करणाऱ्यांना नवीन कंत्राटे मिळतील. या आठवड्यात कुटुंबासोबत जास्तीत जास्त वेळ घालवण्याचा प्रयत्न कराल. विद्यार्थ्यांना केलेल्या अभ्यासावर आधारितच प्रश्नपत्रिका येईल. शेअर बाजारात गुंतवणूक करण्यापूर्वी आर्थिक सल्लागाराचा सल्ला नक्की घ्या. या आठवड्यात तुमच्या प्रिय जोडीदाराच्या आजारपणामुळे तुम्ही खूप चिंतेत राहाल. पाठीच्या दुखण्याचे आजार वाढतील. तसेच काही लोकांना त्वचा रोगाचा त्रासही जाणवेल. या आठवड्यात तुमची कठोर मेहनत व हुशारी यामुळे तुम्ही यश खेचून आणण्यात यशस्वी व्हाल. कुंभ राशी. या आठवड्यात कुंभ राशीने राखाडी व पांढऱ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम मनोहराय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात वरिष्ठ तुम्हाला कामाच्या ठिकाणी मदत करतील. नोकरदार व्यक्ती आपले रोजचे उत्पन्न वाढवण्याचा प्रयत्न करतील. व्यवसायात स्पर्धा वाढेल. कुटुंबातील व्यक्तींचे पूर्ण सहकार्य मिळेल. तसेच ते तुम्हाला आर्थिक मदतही करतील. विद्यार्थ्यांचा या आठवड्यात आळस वाढेल.
या आठवड्यात अनावश्यक खर्चावर नियंत्रण न ठेवल्यास उधारी वाढेल. प्रिय व्यक्तीच्या भावना समजून न घेतल्यामुळे नात्यामध्ये दुरावा निर्माण होण्याचीही शक्यता आहे. वजन वाढल्यामुळे आरोग्याच्या समस्या वाढतील. वजन वाढीवर कंट्रोल करणे गरजेचे आहे. या आठवड्यात इतरांचा सल्ला घेणे टाळले पाहिजे, नाहीतर तुमचे खूप मोठे नुकसान होण्याची शक्यता आहे. तसेच कोणतीही गोष्ट करण्याआधी त्याचा पूर्णपणे विचार करा. मीन राशी. या आठवड्यात मीन राशीने चंदेरी व जांभळ्या रंगाच्या कपड्यांचा वापर करावा. तसेच ओम महेंद्राय नमः या मंत्राचा जप नियमित करावा. या आठवड्यात तुम्हाला अस्वस्थ वाटेल, तसेच कामाचा खूप ताण तुम्हाला सहन करावा लागेल. व्यवसायात आर्थिक नुकसान होण्याचीही शक्यता आहे. कुटुंबात समस्या जाणवतील, पण तुम्ही त्यावर यशस्वीपणे मात कराल. स्पर्धा परीक्षांची तयारी करणारे विद्यार्थी या आठवड्यात काही परीक्षांमध्ये यशस्वी होतील. एखाद्या तज्ज्ञाच्या सल्ल्याने तुम्हाला शेअर बाजारातून नफा मिळेल. प्रिय व्यक्तीबरोबर प्रेमाच्या सोनेरी क्षणांचा अनुभव घ्याल. या आठवड्यात घाईघाईने घेतलेल्या निर्णयांमुळे काही अडचणी येण्याचीही शक्यता आहे. त्यामुळे कोणताही निर्णय घेण्यापूर्वी शांतपणे विचार करा. या आठवड्यात सांधे आणि गुडघेदुखीमुळे काही लोकांना खूप त्रास होईल. तसेच काही लोकांना ताप, सर्दी व खोकल्याच्याही तक्रारी जाणवतील. साप्ताहिक, मासिक, वार्षिक राशी भविष्यासाठी तसेच विविध प्रकारच्या ज्योतिषशास्त्रीय माहितीसाठी आमच्या Shree Datta FalJyotish या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि असे माहितीपूर्ण व्हिडिओ इतरांनाही नक्की शेअर करा. श्री गुरुदेव दत्त.